शिवानी रिअल लाईफमध्ये अशी आहे का?
आणि मी इतका थकलो, इतका थकलो ना, म्हणजे नटाचा अभिनय सगळा कस तिथं पिळून निघाला असं झालं.
असा खूप सीरियस विषय नाही आहे. म्हणजे सीरियस विषय असला तरी त्याला खूपच लाईट नोटवर प्रेझेंट केलं गेलं आहे. फक्त एकटे जाऊ नका, तुमच्या गर्लफ्रेंड्सना, तुमच्या बायकोला, मुलांना, पूर्ण सह कुटुंब सह परिवार जा.
नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आमच्यासोबत आहे neta geeta या आगामी मराठी सिनेमाची टीम. सो सगळ्यांचं मी स्वागत करते प्लॅनेट मराठीमध्ये आणि छान दिसताय सगळेजण, फ्रेश दिसताय आणि अशीच एक फ्रेश स्टोरी घेऊन तुम्ही येत आहात. सो स्टोरीसुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये जर आपल्याला मार्ग दाखवणारं कोण आहे तर ती म्हणजे आपली bhagwatgeeta आहे आणि त्याच आधारावर आधारित ही फिल्मसुद्धा आहे आणि खूप काही आहे, म्हणजे अनेक अँगल या फिल्ममध्ये मला पाहायला मिळत आहेत. सो शिवानी, तुझं स्वागत आहे, पण तुझ्या भूमिकेविषयी मला जरा जाणून घ्यायचं आहे की तुझी भूमिका ती काय आहे आणि ती प्रेक्षकांना काय नवीन यातून देणार आहे?
तर भूमिकेबद्दल मी उघड-उघड नाही बोलू शकणार, कारण खरं तर तेच आहे जे फिल्ममध्ये आहे आणि त्यासाठी प्रेक्षकांना चित्रपटगृहात जाऊनच पाहावं लागेल. पण हो, मी एवढं सांगू शकते की एक छोटासा love ट्विस्ट तर आहेच, जो सगळ्यांनाच बघायला आवडतो. रोमॅन्स हे बऱ्याच लोकांना बघायला आवडतंच, पण फक्त रोमॅन्स नसून खूपच एक डीप कॅरेक्टर आहे ते आणि मेन म्हणजे ते खूपच सॉर्टेड कॅरेक्टर आपण जे म्हणतो की काही काही लोकं आयुष्यात खूप सॉर्टेड असतात, तशी ती एक सॉर्टेड कॅरेक्टर आहे. आणि ऑब्व्हियसली पिक्चरमध्ये तुम्हाला एक कॉलेज politics हे वातावरण तर दिसणारच आहे आणि त्यात आपल्याकडे विलन आहेत, हिरो आहेत, त्यामुळे क्लॅशेस तर असणारच आहेत. आता त्या क्लॅशेसमध्ये एक मुलगी एंटर करते आणि मग म्हणजे असं पण होऊ शकतं की त्याच्यामुळे हिरोचं लक्ष मुलीकडे असल्यामुळे कदाचित काहीतरी थिंग्स can go wrong, कदाचित it can be vice versa, काहीतरी वेगळं होऊ शकतं. पण ते एक्झॅक्टली ती त्याला कसा मार्ग दाखवते किंवा तिच्यामुळे काय काय बदल त्याच्यात घडतात आणि कसं कॉलेज politics असूनही एका आपण म्हणतो ना गीतेचा जो मार्ग असतो त्या मार्गाने चालून कसं आपल्याला जे हवं आहे ते आपण अटेन करू शकतो, ह्यावर माझं पण कॅरेक्टर आहे आणि ओव्हरऑल पिक्चरमध्ये पण आपल्याला ते दिसतं.
अत्यंत सूचक शब्दात आणि मोजक्याच शब्दांमध्ये तिने क्युरिओसिटी वाढवली आहे, पण खूप छान फिल्मबद्दल एक्सप्लेन केलं आहे आणि ते तर छान आहेच. पण शिवानी, तू म्हणालीस की तुझं जे कॅरेक्टर यामध्ये आहे खूप सॉर्टेड आहे, तर शिवानी रिअल लाईफमध्ये अशी आहे का?
<laughs> नाही, ऑब्व्हियसली, कारण कोणीच इतकं सॉर्टेड नसतं जितकं कदाचित I can go there. <laughs>
नक्कीच. आणि आता मी येईन सुधांशू तुझ्याकडे. पहिली तर तुला कॉम्प्लिमेंट म्हणजे एक छान हिरो अजून एक मराठीमध्ये आला असं मी म्हणेन. आणि आता तो हिरो या फिल्ममध्ये प्रेक्षकांना कसा आवडणार आहे, त्याची काय वैशिष्ट्य आहेत, आता हे मला तुझ्याकडून जाणून घ्यायचं आहे.
साहिल हे कॅरेक्टर जे आहे ते तो डॅशिंग आहे, पण तो त्याला इथिक्स पण फार नाही आहेत. म्हणजे तो इलेक्शन जिंकण्यासाठी किंवा त्याला जे त्याचं एम आहे ते साधण्यासाठी तो चुकीच्या गोष्टी करू शकतो, आणि जे जनरली लोक करतात तसेच, कारण की त्यांना माणसाला एकदा एखाद्या गोष्टीचं पॉझिटिव्ह असतो तेव्हा त्या गोष्टीसाठी तो चुकीच्या गोष्टी करतोच म्हणजे माणूस, आणि ते जनरल सगळ्यांचंच आहे. तर गीतेत काय होतं की गीता तुम्हाला सांगते की बाबा तुमच्यासाठी चांगलं आहे किंवा तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही एखाद्याचं किती नुकसान करणार आहात किंवा समाजाचं किती नुकसान करणार आहात. तर तुम्ही हा बॅलन्स जर साधता आला तुम्हाला तर तुमचं आयुष्य एक सुंदर होईल आणि तुम्ही कोणाचं नुकसान करणार नाही तेव्हा तुमचंही कोणाकडे नुकसान होण्याची शक्यता कमी होते. कारण की तुम्ही जर चांगले एनर्जीनी चांगली कामं केली तर तुमच्याकडे चांगल्या एनर्जीज अट्रॅक्ट होणार आहेत आणि तुमच्यासोबत वाईट होणार नाही. हां, मी गॅरंटी आणि गॅरंटीची गरज नाही आहे, कारण की आपण आपलं काम करावं. गीतेत तेच आहे की आपण आपलं काम करावं आणि फळाची अपेक्षा करू नये. मग चांगल्या एनर्जीज येत आहेत का नाही येतात हा पण आपला त्याच्या मागे सुद्धा आपला स्वार्थ नसला पाहिजे की ठीक आहे मी माझं काम करतोय, व्हॉटेवर जे काही मला देवाकडून किंवा नेचरकडून जे काही मिळायचं आहे ते मिळेल. ह्याच उद्देशाने आपण एक चांगली स्टोरी प्रेक्षकांना देतोय, तर प्रेक्षक आता कसा कसा प्रतिसाद देणार आहेत ते बघूया आपण.
छान आहे. आणि त्याचप्रमाणे आता मी येईन विराज तुझ्याकडे. अवखळ मित्र तुला तर त्याने म्हटलंय आणि त्याचप्रमाणे फिल्ममध्ये सुद्धा तू तसाच आहेस, रिअल लाईफमध्ये पण तसा आहेस असं आता मला वाटतंय, पण आता मला ऐकून घ्यायचंय कसं आहेस?
मी कसा आहे सर?
ती पण
तो तो बडा चालू है, <laughs> चलाक है, चलाक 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 कॅरेक्टर आहे.
कसं आहे?
गोंडस आहे, गोंडस आहेस, गोंडस आहेस.
गोंडस. हा, हे ऐकायचं होतं मॅडम.
हा.
मी कसं आहे?
गोंडस आहे.
बस खुश झालो मी.
सगळ्यांना माहिती, सगळ्यांना वाटतोय गोंडस बरं का, हा असं गोंडस नाहीये.
<laughs> बस, काही गोष्टी नका सांगू. <laughs> तर <clears throat> आपण आता हा राजकारणातला धागा आणि धाग्यातला माझ्या नगरी भाषेतला तो गुतडा असं म्हणून तसा वज्रमुठे त्याच्या आयुष्यात काहीतरी गुंतोडा चालूच असतो. म्हणजे मित्रासाठी त्याला काहीतरी करायचं असतं, मित्र कोणावर तरी प्रेम करतो, ते प्रेम मिळवून देण्यासाठी त्याची धडपड असते. एक विलन असतो, विलनचे सगळे कारस्थान त्याला सांगायचे असतात. म्हणजे शांतच नसतो तो. त्याला दारू पण प्यायची असते, त्याला पोरी पण फिरवायच्या असतात. म्हणजे खऱ्या आयुष्यात नाही मी, हा, चार लोक पाहतात म्हणून. <laughs> हा, तर असा वज्रमोठे प्रेमळ निरागस, मॅडमनी सांगितलं तसा गोंडस, म्हणजे
अच्छा, म्हणून गोंडस.
सगळ्यांना आणि जे जे बाकीच्यांना माहित नाही तो चलाक आणि फार वेळात करणारा एखाद्या दुसऱ्या मित्राला, म्हणजे मला नाही, ज्याला निघतील असं ना.
हा असा तसा आहे.
म्हणजे असं म्हणू आपण,
पण प्रेमात वेडा करणार, म्हणजे असं यात सुद्धा प्रेम आहे दोस्तीचं.
ती कविता नाही का, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, तसं तसं त्याचं प्रेम असतं त्याच्या साहिल मित्रावर, त्याचा ग्रुप असतो सगळा. आणि ते मी असं सांगतोय ना, हे सांगण्यापेक्षा हे सगळी लोक जेव्हा पाहायला येतील ना सिनेमा, तेव्हा त्यांना वज्रमूठ कळेल, त्याची भावना कळतील, आहे का नाही? बरोबर <laughs> जरा जास्त.
सगळ्या सगळ्या भावना कळतील, वेगवेगळ्या वेगवेगळ्या भावना मनाची.
आणि तुम्ही नगरचे आहात म्हटल्यानंतर मला जाणवलं की तुमच्यातला तो गोडवा आणि झणझणीतपणा सुद्धा असणार आहे. सो मस्त मजेशीर आहे सगळं. आणि आता मी येईन रोहित सर तुमच्याकडे. म्हणजे मला माहिती आहे तुम्ही विलन आहात याच्यामध्ये. <laughs> मी कॅरेक्टरबद्दल तर मी विचारेनच, पण एक ना खूप मनापासून कॉम्प्लिमेंट द्यायची आहे तुम्हाला की मराठीमध्ये आत्तापर्यंत आपण जेवढे दिग्गज विलन पाहिले, तर मला असं वाटतं की कुठेतरी त्या यादीमध्ये एक तुम्ही खूप जास्त लक्ष वेधून घेतलं आहे आत्ता आणि तुम्ही एक परफेक्ट विलन म्हणणं मला माहीत नाही किती ते बरोबर आहे, पण कमाल काम आहे तुमचं आणि खूप सुंदर विलन तुम्ही साकारता. आणि आता मी आणि once again welcome Planet again, कारण रानबाजारमध्ये सुद्धा तुम्ही खूप छान काम केलं आहे. सो आता तुमच्या या फिल्ममधल्या कॅरेक्टरविषयी मला जाणून घ्यायचं आहे.
Thank you so much. पहिल्यांदा की तुम्हाला म्हणजे मी जे आत्तापर्यंत कॅरेक्टर प्ले केलेत विलनचे, ते तुम्हाला आवडलेत आणि I hope की पुढं पण आवडत राहतील, मला पुढं पण तसे कामं मिळत राहतील. <laughs> कारण की मी विलन प्ले करायला खूप एन्जॉय करतो आणि खूप मला अशी एकदम आतून एक्साइटमेंट असते की अरे यार, आता काहीतरी आत वेगळं काहीतरी करता येऊ शकतं आपल्याला. तर मी या फिल्ममध्ये जे माझं पात्र आहे, कुणाल नावाचं एक विद्यार्थी आहे. तो शिकत नाही, पण असं नाही की तो शिक्षण घेतोय, तो नावाला विद्यार्थी आहे, कारण की त्याला राजकारण सांभाळायचं आहे आणि त्याचा होल्ड आहे त्या कॉलेजवरती, त्याची सत्ता आहे. आणि सुधांशू जो कॅरेक्टर प्ले करतोय साहिलचं, तर मग काही गोष्टीमधल्या त्या म्हणजे त्या आता सांगू शकत नाही मी फिल्ममधली जी काही मजा आहे, पण असं होतं की त्याचं जो होल्ड आहे तो थोडासा धोक्यात यायला लागतो. आणि मग सेम म्हणजे चांगली बाजू एक असते, वाईट बाजू एक असते. ऑब्वियसली हे गीताला <clears throat> म्हणजे सपोर्ट करणारी लोकं असतात, माझा ग्रुप अपोज करणारा असतो. तर असं आहे. तर त्यामध्ये जो घडणारा ड्रामा आहे तर तो एक्झॅक्टली मी सगळाच रिव्हील करू शकत नाही, पण मला खूप खात्री आहे की तुम्हाला बघायला खूप मजा येईल. आणि म्हणजे कॉलेजचं राजकारण, त्याच्यामधले काही किस्से असतात. मला असंही वाटलं की ह्यांचा जो ग्रुप दाखवला आहे म्हणजे साहिल आणि मित्र कंपनी, तर यांचे खूप धमाल किस्से आहेत काही काही. आणि तसं कम्पेअर टू म्हणजे माझ्या ग्रुपला तसं तेवढं इंटरेस्टिंग काही मिळालं नाही म्हणजे
सॉरी सॉरी, पण तुला इंटरेस्टिंग मिळालं ग्रुप.
<laughs> नाही नाही, पण तर ते मला असं वाटतं की ते बघायला तुम्हाला खूप मजा येईल ॲक्च्युली. आणि सेम आहे, म्हणजे दोन गट आहेत, दोन ग्रुप आहेत.
विरोधी ग्रुप आहेत, त्यातली टशन म्हणा, टस्सल म्हणा, ती बघायला तुम्हाला मजा येईल.
नक्कीच आणि मला खात्री आहे की प्रेक्षक खूप एन्जॉय करतील, ही टशन एन्जॉय करतील, तुमची धमाल मजा मस्ती एन्जॉय करतील. पण आता ना एक जाता जाता म्हणजे तुम्ही आता सांगितलात की ह्यांचे खूप धमाल किस्से आहेत वगैरे आणि आता ऑफ स्क्रीन म्हणजे एवढे सगळे यंगस्टर जेव्हा एकत्र येतात, त्यातून इतके धमाल सीन जेव्हा तुम्ही शूट करत असता, तर नक्कीच मजेशीर किस्से हे सेटवर घडलेले असणार आहेत. सो मला त्यातला एखादा वगैरे असा इंटरेस्टिंग किस्सा ऐकायला नक्की आवडेल.
ते जे म्हणतात का माझ्यावर आलं सगळं, तर असं होतं ते की मला डान्स करायचा असतो आणि मी डान्स करत असतो, पण काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम व्हायचे, काहीतरी रिटेक व्हायचं. मग मी काहीतरी स्टेप केली का ते दुसऱ्या वेळेस परत काहीतरी माझ्याकडून वेगळी व्हायची आणि मी दिवसभर तेच करत राहिलो, तेच करत राहिलो आणि मी इतका थकलो, इतका थकलो ना, म्हणजे नटाचा अभिनय सगळा कस तिथं पिळून निघाला असं झालं.
नाही, ते खूप चॅलेंजिंग होतं ॲज अन ॲक्टर पण आणि ॲज अ डिरेक्टर पण आणि आमच्या सगळ्यांच्याचसाठी, कारण की एक चूक झाली तर मग सगळ्यांनाच रिटेक करावं लागायचं. आणि म्हणजे वज्र जे कॅरेक्टर होतं विराजला, त्या म्हणजे आधी असं पण झालं की बऱ्याच वेळेस चूक नसताना त्याला रिटेक द्यावे लागले. आणि तो सीन असा होता की खूप एनर्जेटिक, त्याला प्रत्येक टेकला खूप एनर्जेटिक असायला हवं होतं. आणि जितक्या एनर्जीनं सुरुवात करतो तितक्या एनर्जीनं तो म्हणजे ॲक्शन सिक्वेन्स ऑब्विसली, मग भांडणं पण आहेत, मारामारी पण आहे, तर त्या पण गोष्टी होत्या. पण हालत झाली होती त्या दिवशी तुझी, पण कौतुकास्पद काम केलं आणि प्रत्येक सीनला, प्रत्येक रिटेकला त्यांना तेवढ्याच एनर्जीनं तो टेक द्यायचा प्रयत्न केला. पण बाकीची जी म्हणजे सगळं जर आपण जे सगळं मॅनेज करतो ना, कोऑर्डिनेशन करतो, ज्युनियर आर्टिस्ट, खूप गोंधळ होतो अशा वेळेस. तर तो जो गोंधळ होता ना, तर त्या दिवशी खूप धमाल आली होती मला असं वाटतं, आणि सगळ्यांनाच आली होती.
ओके, इंटरेस्टिंग आहे. आता ते मूव्ही बघताना आता आम्हाला क्युरिओसिटी वाढली आहे की तो सीन कधी येतो आणि आम्ही ते सगळं कधी पाहतोय. आणि आता जाता जाता एका वाक्यात प्रेक्षकांना काय अपील कराल की हा सिनेमा सिनेमागृहात येऊनच प्रेक्षकांनी पाहावा?
तर ह्या फिल्ममध्ये तुम्हाला एंटरटेनमेंट आहे, कॉमेडी आहे, फिलॉसॉफी आहे, रोमॅन्स आहे,
भांडण आहे,
भांडण आहे, फाईट्स आहेत, थ्रिल आहे. जवळपास सगळे सातीच्या साती रस, म्हणजे 9 रस, सॉरी 7 नाही 9 रस कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे. तो कितपत यशस्वी झाला तो तुम्ही बघालच. आणि शिवाय आपल्या फिल्ममध्ये एक खासियत आहे, OTTचा बादशाह आहे आपल्याकडं, आपल्याकडे रील स्टार, रील किंग आहे आणि टेलिव्हिजनची क्वीन आहे. आणि मी मध्येच काहीतरी आता मी ह्या तिघांमध्ये मी काहीतरी एक नवीन डिरेक्टर आहे.
महाराष्ट्राची क्रश आहे.
<laughs> त्यामुळे तुम्हाला बघायला सगळे जॉनर मिळतील. म्हणजे ज्याला OTT आवडतो तो रोहितला बघू शकतो, ज्याला रील्स आवडतात तो विराटला बघू शकतो, ज्याला टेलिव्हिजन आवडतं त्या शिवानी मॅडमला बघू शकतात, आणि ज्यांना हे सगळं आवडतं ते मला बघू शकतात. <laughs>
आमचा नवीन चित्रपट neta geeta, म्हणजे आता बऱ्याच लोकांना neta geeta म्हणजे काय असा प्रश्न पडू शकतो, कारण नाव थोडं वेगळं आहे आणि काही काही लोकांना असंही वाटू शकतं की खूप politics आहे का किंवा खूप गीतेबद्दलचं म्हणजे प्रवचनच आहेत का. तर असा खूप सिरियस विषय नाही आहे. म्हणजे सिरियस विषय असला तरी त्याला खूपच लाईट नोटवर प्रेझेंट केलं गेलं आहे. हलका फुलका पिक्चर आहे, पण येस, त्याच्यामधनं तुम्ही नक्की काहीतरी घेऊन जाल असा पिक्चर आहे. आणि आत्ता येतोय तो 30 ऑगस्ट, म्हणजे खूप दिवस नाही राहिले, लगेचच आता आपल्याला रिलीज थिएटर्समध्ये दिसणार आहे. त्यामुळे प्लीज आवर्जून पहा आणि फक्त एकटे जाऊ नका, तुमच्या गर्लफ्रेंड्सना, तुमच्या बायकोला, मुलांना, पूर्ण सह कुटुंब सहपरिवार जा आणि आमचा पिक्चर पहा, कारण आवडेल ह्याची आम्ही शाश्वती देतो. Thank you.
आज तुम्ही इथे आलात, छान गप्पा मारल्यात, त्याबद्दल खूप सारे धन्यवाद. आणि नेता गीताच्या सर्व टीमला आणि तुम्हाला सगळ्यांनाच प्लॅनेट मराठीकडून खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you.
Thank you so much. Thank you.